शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
त्रिसदस्य प्रभाग असलेल्या 15 मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार अर्चना चंद्रकांत थोरात, मिलिंद मधुकर भालेराव आणि सचिन रमेश मराठे यांच्या प्रचारार्थ काठेगल्ली इथे चौकसभा आयोजित करण्यात आली होती. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग 15मध्ये काठे गल्लीतील त्रिकोणी गार्डनमध्ये झालेल्या या चौकसभेला नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. मागील पंचवार्षिक काळातही प्रभाग 15मधून भारतीय जनता पक्षाचे तीन उमेदवार निवडून आलेले होते. यंदाही प्रभाग 15मध्ये भारतीय जनता पक्षाचे कमळ फुलेल अशी अपेक्षा ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी व्यक्त करत आहेत.
चांगले उमेदवार महानगरपालिकेत पाठवायची जबाबदारी मात्र तुमची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना येत्या 15 तारखेला कमळाच्या निशाणीवर शिक्का आपला बटन दाबून तीनही उमेदवारांना खूप खूप प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. आता ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे 2, 2 आणि 4. तर मित्र, लक्षात ठेवा मी काय बोलतो ते. 2, 2 आणि 4. आतापर्यंत या ढकलं जगामध्ये ज्या वेळेला गणित मांडलं जातं त्यावेळेला 2 2 4 हेच गणित आयुष्यभर खरं ठरलेलं आहे.
मी तुम्हाला सर्वांना एकच सांगेन, ह्या प्रभागामध्ये बीजेपीचा बालेकिल्ला आणि बीजेपीची नाळ जोडलेली पटेल साहेब असतील, आदरणीय नाना असतील, बंडोपंत जोशी असतील, यांच्यापासनं युती आणि बीजेपी यांनीच इथं राज्य केलेलं आहे. आणि हे राज्य तुम्ही सर्वांनी परत करायची संधी या जनतेने द्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
राजकारणात चांगल्या लोकांची गरज आहे या विचारांनी मी लहानपणापासून राजकारणात आहे आणि सामाजिक कामं माझे जास्त आहे. लोक ओळखतात मला, काही काही लोक तर म्हणतात तुम्ही राजकारणात कसे असो. संवाद असा सांगायचा की ते भाऊ मागाशी आपल्याला बोलले, किती नगरसेवक बोलले भाऊ तुम्ही? 5. प्रभाग क्रमांक 15 हा खूप नशीबवान आहे.
अजित भाऊ लेनकर कुठे?
इथं 5 नगरसेवक नाही मिळणार, 500 नगरसेवक मिळणार. इथं जसं अर्चना ते थोरात आहे, तर चंद्रकांत थोरात पण, हे दोन नावाने तिसरं पण नाव आहे त्यांचा, भाचा पण आहे ना.
जय.
सगळ्यांची सेवा करत फिरत असतो.
जय जय.
जय. ते 3 नगरसेवक इथंच झाले. त्यांच्या ऑफिसला जे बसलेले असताना हे तिघे अवेलेबल नसले ना, ते तिथे बाकीचे लोक असतात, ते सुद्धा जनतेचे प्रश्न सोडत असतात. दुसरे सचिन मराठे, अनुभवी व्यक्तिमत्व आहे. त्यांचे बंधू पण ग्राउंड लेवलला असतात, त्यांच्या बरोबर पण कार्यकर्त्यांची टीम आहे. म्हणजे तिथे किती नगरसेवक झाले? मिलिंद भालेराव, त्यांची आई पण आहे अनुभवी. आज त्या नगरसेवकला उभ्या नाहीये पण तरी पण आहे, माहिती का? प्रचाराला त्या खांद्याला खांदा लावून फिरताय. ते दोन झाले.
मामा मामा.
तुम्ही बोलता. मामा म्हणजे एक नाहीये, मामा बरोबर जी 1074 आता 1075 लोकांची टीम आहे, ते सगळे नगरसेवक लोक आहे.
कडक तिघांचंही मत असं दणाणून गेलं पाहिजे आणि कमळ हे मनापासून अगदी बेंबीच्या देठापासून फुललं पाहिजे. प्रत्येकाने त्यांना मतदान, एकाने प्रत्येकाने 10-10 मतदान जरी आणलं, ज्येष्ठ नागरिक झालं, महिला वर्ग तर एवढे इच्छुक आहे, एवढे प्रफुल्लित असतात. सकाळी 8 वाजल्यापासून प्रचार करतात तर रात्री 10 वाजेपर्यंत, हे फक्त आणि फक्त तिघांसाठी. त्यामुळे माझी सगळ्यांना मनापासून विनंती आहे की आपल्या प्रभागात वेल एज्युकेटेड असे 3 उमेदवार पक्षाने निवडले, त्यांना चांगल्या कामासाठी संधी द्या.
या चौक सभेला नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांनी खास आपल्या शैलीत उपस्थितांना मार्गदर्शन करून भाजपच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केलं आहे.
तुम्हाला सांगते, भाभानगर पासून त्या आमच्या काठे गल्लीच्या पुढच्या परिसरामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आणून मी विकासाची गंगा या प्रभागामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. जे जे लोक भेटत गेले, जे जे शिष्टमंडळ येत गेले, ज्यांनी ज्यांनी मागणी करत गेले, उदाहरणार्थ माणेकशा नगरच्या हॉलचं नूतनीकरणाचा विषय असेल, गणेश नगरच्या उद्यानाचं नूतनीकरण, साक्षी महिला हॉलचे नूतनीकरण, धवलगिरी सोसायटी मधली ग्रीन जिम, काठे गल्लीत ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी हॉल, विश्वभारती कॉलनी मधला रस्ता कॉन्क्रिटीकरण, अभिनव वसाहत, जयश्री सोसायटी, सिद्ध गौतम, सावित्रीबाई फुले वसाहत ह्या सर्व ठिकाणी रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठीचा निधी उपलब्ध करून देण्याचं काम असेल, कानडे उद्यान असेल, आमचं बहुचर्चित त्रिकोणी गार्डन मधली ही अतिशय उत्कृष्ट अशी खेळणी असेल, अशा 3 ठिकाणी आपण अशी खेळणी बसवली. आमच्या वैद्यनगर मधला आमच्या गणपती मंदिराच्या समोरचा पेवर ब्लॉक असतील, वैद्यनगर मधल्या विठ्ठल मंदिरासाठी मी 90,000चा निधी उपलब्ध करणार करून 90 लाखाचा सॉरी. आणि मी मंदिर बांधणारी आमदार आहे, मशीद वाढवणारी नाही.
यावेळी माजी नगरसेविका सुमन भालेराव, नाना शिलेदार, जयश्री काटे, श्री सिद्धिविनायक ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.